आज शिळ्या भाकरीचा चुरमा नाश्त्याला, भेंडी फ्राय, भेंडीची भाजी आणि वांग्याचा रस्सा केलेला आहे, भरलं वांग, हे जिरं आहे वरती, भरले वांग केले. आता आपल्याला भाकरी करायची आहेत. शिळ्या भाकरीचा चुरमा केलेला आहे नाश्त्याला. मी कधीच नाही केलं, म्हटलं बघू मला येतो का कसा, करायलाच होत नाही आहे. सगळ्या भाकरी मी यांना घालते. अगदी दोन भाकरी होत्या, पातळ आणि छोट्या, आणि त्या अशी जास्त कडक पण नव्हत्या. म्हटलं आपण एक दिवस करू, कारण का जेव्हा मी दुसऱ्यांकडे खाते ना मला फार आवडतो, पण ज्या ज्या हातची चव त्यालाच जमते. आणि भेंडीची भाजी केली, वांग्याचा रस्सा केला, आता भाकरी करणार आहे आणि मग शेवटी भात घालेन. आज फार पाऊस होता, फार म्हणजे फार. पहा माझा अवतार, रात्रभर पाऊस आहे. माझ्या वेळेनुसार मी उठले, झाड घरचे घ घरं वगैरे झाडली, पूजापाठ केली. पूजापाठ केल्याच्या नंतर सगळं आवरलं ना, तेव्हा माझं पाच वाजले. पाच वाजता परत मी जी झोपली, पाऊस पाहून बरं का, म्हटलं काय उपयोग नाही आपल्याला, काय आठ न नऊ दहा वाजता काय शेतात जायला येणार नाही. परत झोपले ना, साडेआठलाच उठले. उठून मग घरातल्या घरात चहा केला, मग भांडी वगैरे घासली आणि आता इथे चुली चूल पेटून दिले, चुलीपुढे बसले, कारण का आहे पावर पण आहे, पण म्हटलं नाही आपण इथे चुलीवर करावं बाहेर मस्तपैकी. लोक उन्हाचे वगैरे करतात, मी पावसाचे करते. आमच्या इकडे लाकडं वगैरे ठेवलेली असतात साईडला. तर अशा प्रकारे आज आपलं आपला बेत आहे जेवणाचा. आ मी बिना तिखटाची भेंडी करते, फक्त ल शेंगदाण्याचं कूट आणि लसूण मीठ हळद एवढंच टाकून भेंडी आणि गवार मला आवडते. पण आज मी हिरवी मिरची पण घातली आहे. ते मला म्हणाले जरा तिखट भेंडी कर आज, म्हटलं ठीक आहे. मित्रांनो, मी कालपासनं शिलाई काम करत आहे. काल तळवट शिवले, आज मी तुम्हाला दाखवते काय काय शिवलेलं आहे. थोडंसं राहिलेलं आहे आता हे. आपला ब्रुनो नुसता कुई कुई करतोय. ब्रुनो शांत बस रे ब्रुनो, शांत बस. मित्रांनो, मला ना कॉटनचे कपडे फार लागतात आणि मी ते असे कसे पण कपडे घेत नाहीये. ज ते आपण एकमेकांना समजा कोणाला कपडे वगैरे करतो ना, त्याचे ते पंचे राहिलेले असतात पहा, ते तर ते पण मी घेते. ते पाणी वगैरे गाळायला, कारण का गाळणी आहे प्लॅस्टिकची ऑलरेडी, पण त्याच्यावरती परत मी तो पंचा टाकत असते, त्याच्यामुळे ते पंचे त्याला लागतात. तर हे पहा, आपल्या पोळ्या असतात ना भाजल्या पोळ्या, भाकरी, चपाती, मी त्याच्या खाली हे ठेवते आणि हे माझे असेच शिवलेलेच असतात. आता हे दोन शिवलेत, एक दो एक दिवस आड रोज धुवायला काढायचा. आता हे मी डेटॉलच्या पाण्यामध्ये बुडून वाळत टाकणार आहे. आणि आणि हा थोडा मोठा, हा आपली भेंड्या वगैरे असतात ना, मिरच्या मी असे आणले ना, असं घमेलं भरून चांगलं स्वच्छ पाणी घेते, तुरटी वगैरे फिरवते त्या पाण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये भाजीपाला टाकते आणि एकदम डुबून डुबून भरपूर पाणी घ्यायचं चांगलं, दोन तीन कळशा मोठं घमेलं घ्यायचं. आमच्याकडे घमेले फार मोठे आहेत माझ्याकडे. आणि मग ती भाजी आणि त्या मिरच्या पाण्यातनं असं काढते आणि थोड्या वेळ नितळायला ठेवायचं चाळणीवरती. चाळणीवरती नितळायला ठेवलं की मग बराच काळ झाल्याच्या नंतर मग ते हे कपडा अंथरायचं आणि ह्याच्यावरती ते ठेवायचं. ह्यासाठी मला कपडे फार लागतात, तर मी अशी मला वेळेनुसार मी असे कपडे शिवून ठेवते. आता मी हे तीन पीस शिवलेले आहेत. भिवंडी भिवंडीला पण जाताना मुंबईला मी दोन तीन पीस असे शिवून नेते, पण नेक्स्ट टाईम जेव्हा मी जाते ना, त्या मुली काय करतात कपडे तेच काय कळत नाही, कुठे मम्मी होतं इथेच असं मग झालं. मग ते पेपर ठेवतात. मला तर पेपर आवडत नाही, कुठून कुठून येतो तो पेपर. तो पेपर काय आपल्याला धुता येतो का? हे जसं धुता येतं तसं पेपर धुता येत नाही आपल्याला. तर मी हे असे हे तीन शिवलेत आणि हे असे कपडे ना मी फालतू लोकांना दिले, फालतू लोकांना वाटले हे कपडे. उगाच माझं मन असं राहत नाही, कोणी घरात आले की दे पिशवीत घालून हे, दे पिशवीत घालून, आणि आपल्याला कोणी विचारत नाही आहे, साधा एक कॉल पण कोणाचा येत नाही आहे. आपल्याच नाही आपल्या लेकराबाळांच्या सुखादुखाला, आणि तर त्यांना काय करायचं आहे, तसले पाहुणे नातेवाईक काय उपयोगाचे, वेळेला नाही आहे. आमच्या तर सगळं लक्षातच आहे बरं का, आमचं तर फार विचित्र परिस्थिती आहे. मी तुम्हाला एक आणखीन दाखवते. आपलं आपलं मन हळवं आहे, आपल्याला जर कोणी जरी जरासं गोड बोललं की आपण सगळं विसरून जातो आणि त्यांना एकदम आदराने ह्याने आपण या बसा सगळं, आणि आपल्याला साधा कोणाचा कॉल पण येत नाही. हे कपडे काय कमी महाग नाही आहे, हे तुम्ही घे घ्यायला जा, प्युअर कॉटन आहे, कसलीच मिलावट नाही आहे, डायरेक्ट कंपनीतनं कपडा आलेला आहे, प्युअर कॉटनचा कपडा आहे हा, प्युअर कॉटन, काहीच ह्याच्यामध्ये मिलावट नाही. खूप महाग असतो हा कपडा, खूप म्हणजे खूप महाग असतो हा कपडा. ह्याच्या हा कपडा खरेदी करणं म्हणजे साध्या ह्याचं खाम नाही खायचा नाही. बघा मी आता हे शिवले बरं का, मला जमलं की नाही बघा. इजार आहे इजार. आता ही उलटी आहे, मी सरळ करते. मी ना अशा मुलींसाठी मी बरमुडे म्हणतात ना ते पण मी घरीच शिवते बरं का, चांगल्या गुडघ्यापर्यंत मस्त मस्त त्याला फॅन्सी खिसे लावायचे पुढे. आणि मी लहानपणी माझ्या मुलांना शिवायचे ते असे गुडघ्यापर्यंत वेगवेगळे डिझाईन असे कपडे. आपण गेलो ना कपडे खरेदी करायला, दोन तीन दोन तीन तुकडे आणायचे आणि ते शिवायचे. आणि बरं, आणि प्युअर कॉटन हे हे बरेच दिवस जातात. हे चांगले आता मी तुम्हाला सांगू गुडघ्याच्या खाली येईन ही असे असं घरी त्यांच्यासाठी शिवलेली आहे मी. घरी आलं की आपलं घातलं की झालं, विषय संपला.
आता हे असं मी शिवलं आणि ब्रुनो फार वेड्यासारखं करतोय, ब्रुनो त्रास देतोय. मग अशी मी पिक्चर बघत होते, ते म्हणाले मला इकडे तोंड करून शिव दरवाजाकडं, मशीन तिकडे गेलेली. मी म्हटलं का मला एक गावामध्ये असं आत्ताच्या आत्ता खबर मिळालेली आहे, गावामध्ये एक कुत्रा आलेला आहे. तर एका महिलेला कुत्र्याने फार चावा घेतलेला, तोंडाला वगैरे असं सगळं तिला चावले बरेच. तर जामखेडला आमचा जे तालुका आहे जामखेड, तिथे सुद्धा तिला घेतलं नाही आहे त्यांना, आणि त्यांना आता नगरला नेलं आहे. फार म्हणजे फार चिंतेचा विषय झालेला आहे. कुत्री का पिसाळतात? त्यांच्या जखमा चिघळतात आणि त्यांना जखमा कोण देतं? त्यांना जखमा आपणच देतो. आपल्यापैकी कोण? आपली मुलं, ही कोणाची असू दे मुलं आपलीच म्हणायची. त्यांना मारायचं विनाकारण, फेकून काहीतरी मारायचं, मग ते कोण ते पित कुत्री मग ते पिसाळतं कुत्रं. मग पिसाळायला भले आपण आपल्या गावातनं आपण त्यांना हाकललं, दुसरीकडे कुठेतरी ते जाणारच, तीही व्यक्तीच आहे. आणि एकदा एखाद्या व्यक्तीला चावलं ना, डोळ्यापुढच्या गोष्टी, आणि मी स्पष्ट व्यक्तिमत्वाची मी आहे, मी असं काय चोरून लपून असं मी खुलेआम बोलायला म्हटलं तर मी बोलते, मी काही कोणालाच घाबरत, मी निडर आहे एकदम. तर त्या ते काय करतात, मी आता इथे आल्यापासून काही गोष्टी ऑब्झर्व करते. तर आपल्या समजा कोणालाही एखाद्या व्यक्तीला कुत्रा चावलं तर आपण दवाखान्यात जातो किंवा काही करतो काही करतो, पण त्या व्यक्तीला आपण वाचवतो. हां, किती खर्च करतो, त्याला किती पा पथ्य पाळावं लागतात, एका जागी बसून ठेवायचं आणि मग त्या व्यक्तीला वाचवायचं. पण तेच कुत्रं एखाद्या गाईला किंवा एखाद्या शेरडाला, शेरडा करडू जे असतं त्यांना चावलं तर काय करतो? त्यांच्यावर आपण उपचार करतो का? विचार करा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यावर विचार उपचार तर नाहीच करत, जाऊन द्या, पण ते गुपचूप विकतात. ती गाय असते, तिचं कोणतरी दूध पितं, त्यांना सांगत नाही आहे, गुपचूप ते विकले जातात. मी माझ्या डोळ्यासमोरच्या गोष्टी आहेत. तेव्हा आपल्या काय ब्लॉग वगैरे नव्हता, पण आणि एखादा काय सांगतात, अरे ती आमच्याकडे शेळी होती आणि तिला ते कुत्रं चावलं, मग ती आम्ही शेळी विकून टाकली. मग ती शेळी विकून टाकली, ती कापली का? आणि कापली तर ती खाल्ली असन, आणि खाणाऱ्याला काय काय विचार करा तुम्ही, खाणाराचं काय? एखाद्या करडाला शेरडाला जर चावतात आणि ते पण मग अरे त्याला आम्ही कुत्रं चावलं म्हणून ते आम्ही विकलं, आणि ते छोटंसं वासरू त्याला कुत्रं चावलं म्हणून विकलं. अरे असं नका करू, तुम्ही त्यांचे पण उपचार करा. आणि आपण मग हे पहा, कर्म आचरणामध्ये राहिलं ना काहीसुद्धा, हा निस माझा ना कोणावर विश्वास नाही, पण निसर्गावर मात्र नक्की विश्वास आहे. आणि ह्या गोष्टी मी फार जवळनं पाहिल्या आणि मला प्रचिती आहे निसर्गाची, मला फार फार प्रचिती आहे. आपण ना त्याच्यामध्ये ढवळढवळ नाही करायची आणि एकदम आपल्या सरळ मार्गाने आहे तेच सांगून विकायचं काय आहे ते, तर ते विकलंच जाणार नाही सांगितल्यावर. मग आपण आपल्या कर्माचरणामध्ये राहत नाही, मग आपण एवढे उपवास तापास व्रत वैकल्य करतो आणि परत म्हणतो की अरे माझं असं झालं, माझं तसं झालं. असं काही होत नाही हो. आपलीच कर्म आपल्याला फिरून येतात. जे आपण पेरू ना तेच उगवतं. इथे काय तुकाराम महाराजांचं राज्य नाही, तेव्हा त्यांच्या भोपळ्यामध्ये गहू आले होते. आता येणार नाही आहेत, आता तशा व्यक्तीच नाही आहेत, तशा आता व्यक्तीच नाही. पण मला पण फार मला भीती वाटते बरं का. मला त्यांनी आता सांगितलं, मी ह्याला सोडणार होती, ह्याला आपण सोडलं का सरळ हा पडकामध्ये जाणार आहे तिकडे जिथं आपण गाया बांधलेत. ते म्हणले अजिबात सोडू नको त्याला, अजिबात सोडू नको. ते आले, त्यांनी मोठी काठी घेऊन गेले. ते म्हणले गावातच कुत्रं फिरते कुठेतरी, मी काठी घेऊन जातो. म्हटलं त्यांना तुम्ही तुमच्याकडे आला तर तुम्ही काठीने हुसकाल, पण आपल्या गाया आहेत, यायचं असेल. आणि त्यांनी कॉल पण मला वाटतं फोन ठेवला की काय, मलाच जावं लागेल, तीन तीन गाया आणता येणार नाही. त्या त्यांनी एक मोठी श्यामा आणली तर दोन वासरं मी आणेल. त्यांना मी सांगून ठेवेन की तुम्ही स्वतःची काळजी घेतात ना, आपल्या घरामध्ये जे आहेत ना जनावर त्यांची पण काळजी घ्या, त्यांच्याही जवळ ते कुत्रं आलं नाही पाहिजे असं. तर मित्रांनो, मी अगदी कळवळीने तुम्हाला हा तुमच्यापुढे हा विषय मांडला. माझं काही तत्त्वज्ञान वगैरे नाही आहे. जर मला चुकलं असेल तर मला क्षमा करा. आणि जे तुम्हाला चांगल्या गोष्टी आहेत ते घ्या, वाईट गोष्टी आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करा. वेड्यासारखे मी काहीतरी बोलले असं समजा. पाऊस येतोय आणि पावसामध्ये आपला भ्रूणपा फार किटकिट लावली भ्रूणाने सोडण्यासाठी, पण मी काय त्याला सोडणार नाही. भ्रूणला आता मी सोडणार नाही. आता मी आपल्याला एक पडदा शिवणार आहे आपल्या मशीनला, वॉशिंग मशीनला आणि कूलरलाही मी कवर करणार आहे, शिवणार आहे आता. हे पहा, हे कवर केलं पहा मी, हे कूलरला कवर केलं. कूलरला फार धूळ बसते. चांगलीच साडी होती आपल्याकडे बोधची राहिलेली कपड्या, तर त्याचं मी हे कूलर केलेलं आहे. ह्याला थोडा कपडा कमी पडला, थोडंसं एका साईडला कपडा कमी पडलेला आहे. तर हा मी एक जेव्हा मला वेळ कपडा असेल तर तेव्हा मी इथं जॉईन करेन. एकदम एक विथ कपडा कमी पडला. अशा प्रकारचं आपल्याला हे कवर झालेलं आहे चारी बाजूचं. हे बघा आपल्याला हे आपल्या कूलरचं कवर आणि हे वॉशिंग मशीनचं पण कवर केलेलं आहे. फारच धूळ येते, साफ करता करता नाकी नऊ येतं. आपण हे काढून आपण कपडे धुवू शकतो. काय आता सद्दर केलं बरं का, मी अजून कपडे वगैरे काही शोधले नाहीत, माझ्याकडे भरपूर कपडे आहेत. आपण ह्याला त्याला वाटले मग आपल्याला मिळून निघत नाहीत का, आपल्या आपल्याकडे आहेत कपडे. तर हे अशा प्रकारे मी साधं सिंपल कवर केलेलं आहे. चारी बाजूने हे कवर झालेलं आहे, कुठेच काही राहिलेलं नाही आहे. अशा प्रकारे आपलं हे कवर आहे, वॉशिंग मशीनचं कवर. अशा प्रकारे आजचं आपलं वातावरण आहे. पाऊस ये जा ये जा करतोय, कसलीच बाहेरच नाही आले. ह्या सकाळी <laughs> सकाळी जी कामं आवरली आणि ह्या ओट्याचे जे वरती मी आहे तर मी अजूनपर्यंत बाहेरच नाही आहे.
नुसता ओरडतो. आपली गाय घेऊन आले की मी लगेच याला सोडणार आहे ब्रुनोला. ब्रुनोला फार मला आज माझं डोकं खाल्लेलं, माझं डोकं दुखायला लागलं त्या कुई कुईनी. कुई कुई करत नाही आपण, आपल्याला जवळ आपण जर गेलो ना असं आपल्याला उकरतो नखाने. असा प्रकारे आपला ब्रुनो. मित्रांनो, स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. मी मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. चला तर मित्रांनो, बाय बाय.